घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. ऋषिकेश स्वतःशी बोलतो, नाना मी तुमचे हे चॅलेंज स्वीकारले, मी स्वतःला सिद्ध करून दाखवेल. इकडे घरी आपण पाहतो नाना हे सुमित्राने घरातील सर्वांना बोलतात, ऋषिकेशला जर स्वतःला सिद्ध करायचे असेल तर मग त्याने तेवढे पैसे जमा केले पाहिजे. आता बघूयात ऋषिकेश हा ते पैसे कसे जमा करतो ते. तर तिकडे आपण पाहतो ही सर्व बाब मकरंदला समजलेली असते आणि मकरंद हा स्वतःशी बोलतो, जर ऋषिकेशला पैसे जमा करायचे असतील तर मग ते पैसे कसे जमा होणार नाही याची खबरदारी मात्र मी घेणार आहे. तर तिकडे आपण पाहतो जानकी ही ऋषिकेशचा आत्मविश्वास वाढवू लागते आणि त्याला बोलते, ऋषिकेश हार मानणे हे सोपं आहे, परंतु लढत राहणे खूप महत्त्वाचे आहे. तू लढत राहा, तुला यश नक्की मिळेल आणि ही जानकी तुझ्यासोबत असेल. असे बोलून ती दोघेही एकमेकाचा हात पकडतात आणि एकमेकाकडे प्रेमाने पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये जानकी आणि ऋषिकेश हे नानाचे चॅलेंज कसे पूर्ण करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.